मुक्त शासन करू म्हणले होते भारतीय जनता पार्टी. भ्रष्टाचार मुक्त. मोदी साहेब म्हणायचे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आज काय अवस्था आहे? आज एक जागृत देवस्थान झालंय वरुणजी, ईडी नावाचं. त्या जागृत देवस्थानची नोटीस ज्याला येते तो लगेच 8 दिवसानं भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय. म्हणजे कार्ल मार्क्सने एक नारा दिला होता जगताप साहेब, जगभरातील कामगारांनो एक व्हा, कष्टकऱ्यांनो एक व्हा. आता भारतीय जनता पार्टीने नारा दिलाय, भ्रष्टाचारांनो एक व्हा आणि आमच्या पक्षात या. आम्ही तुमचा भ्रष्टाचार सहन करणार नाही जोपर्यंत तुम्ही आमच्या पक्षात येणार नाही. आमच्या पक्षात या आणि मग खुशाल भ्रष्टाचार करा. आज हसन मुश्रीफांच्या घरावर ईडीच्या धाड पडल्या. प्रफुल्ल पटेलाचं सीजे हाऊस चे 2 मजले ईडीने सील केले. छगन भुजबळ साहेब 2.5 वर्ष जेलमध्ये होते. 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप कुणावर केला? आणि आज हे सगळे लोक आज भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये मंत्री आहेत. मग हे महाराष्ट्राच्या जनतेला कळत नाही. मग संजय राऊत साहेबासारखा एखादा माणूस जो झुकणार नाही त्याला तुरुंगात डांबलं जातं. अरविंद केजरीवाल सारख्या माणसाला तुरुंगात डांबलं जातं. सोरेन नावाच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात डांबलं जातं. म्हणजे जे लोक ह्यांच्या हुकुमशाही पुढे नतमस्तक होणार नाहीत त्या लोकांना हे तुरुंगात डांबतात. आणि जे लोक तुरुंगात जायला पाहिजेत ते ह्यांच्या सोबत गेले की ते मंत्री होतात. अशा पद्धतीचा कारभार सध्या चाललेला आहे. वो बंद करने आए थे तवायफों के कोठे, जगताप साहेब, वो बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनकार देखकर खुद ही मुजरा कर बैठे. अशी अवस्था भारतीय जनता पार्टीची झाली. भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचारी जनता पार्टी आता झालेली आहे. आज आपल्याकडचे लोक दुर्दैवाने त्यांच्याकडे गेलीत, ती आज आपल्यावर आरोप करतायत. पण मित्रांनो, आपल्याला जागरूक राहून ही निवडणूक देशाची लोकशाही वाचवायची निवडणूक आहे. हे 400 पारचा नारा देतात वरुणजी.